सासर माहेरची खून, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, नाव कोण घेते भिलारेंची सून.
नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आहे गोकुळाष्टमी आणि आमच्या गल्लीत दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही गोकुळाष्टमी साजरी करणार आहे आणि मी ब्लॉग्स करतोय म्हणून मी हा ब्लॉग मी पूर्णपणे दाखवणार आहे कसं गोकुळाष्टमी आमच्या या चाळीत होते. चला मग आपण बघूया आता इथं काय काय तयारी केलेली आहे आम्ही लोकांनी. तर तिकडं बंटे फुगं फुगवतोय आणि आपला किरण माने पण फुगं फुगवत चाललेले आहे बऱ्यापैकी. आता खाली आणि आमचा सेटअप चाललेला आहे. यांचा हार थोडक्यात झालेलाच आहे आणि तुम्हाला दाखवतो. दरवर्षी आम्ही असा हार बनवला जातो. बहीण पण आलेले आहे हार पूर्ण करायला. श्रेया बाळ आमचा आहे इथं. आमचा हार झालेला आहे, खूपच मोठा आहे असा. काय प्रसादाची तयारी चालू आहे आणि इकडे मेकअप बी चालू आहे. चला मग आता आपण प्रसाद दाखवतो तुम्हाला. असे वेगवेगळ्या हे असतात.
बाळकृष्ण ज्ञान नाही का आपल्याशी
हा? नवीन प्लेअर, जुनी प्लेअर आहे, जुनी प्लेअर खूप दिवसांनी आलेली जुनी प्लेअर बघा हसते कशी. आल्या प्रसाद करायला आल्या. सोनी आहे आणि वैशूच्या आहे इथं. तू काय लपतीयस हा? सुगे, तुला काय बोलायचंय का? लय दिवसांनी आलीयस हा? माहेरी लय दिवसांनी आल्या. लास्ट
समक्ष करतो आम्ही. आता आपण थोड्याच वेळात कार्यक्रमाला चालू करूया.
नाही, कमी दे, कमी दे.
राम घे.
हा, हे चमचा द्या.
हा, झालं. ठेवा.
नाव कोण ठेवणार आहे?
नाव कोण ठेवणार आहे?
श्रीकृष्ण घ्या म्हणा.
कृष्ण घ्या म्हणा.
श्रीकृष्ण पण म्हणते.
कोण म्हणतंय?
हे काय नाव ठेव, देवाचं नाव ठेव.
हे महाराज.
श्रीकृष्ण असं म्हण.
कृष्ण नाही कोण म्हणत. कृष्णा खेळायला चालला. कृष्णा खेळायला
अगं नाव तर ठेव.
नाव ठेव. हे नको बास.
हे नाव ठेवणार आहे.
काय बी ठेवणार
ए, काय बोलायचंय बघ सुधे.
मोठं मोठं घुगऱ्या घ्या, रामला खेळायला न्या.
बोल.
अशा पाच देवांची नावं घ्या.
मोठे मोठे
मोठे मोठे नाही, मोठे
मोठे मोठे घुगऱ्या खावा.
मोठं खेळायला न्या.
कृष्ण खेळायला मग.
मोठ मोठ मोठ.
रामाला न्या.
मोठ मोठ घुगऱ्या घ्या, रामाला खेळायला न्या.
रामाला खेळायला न्या.
कृष्णाला.
कृष्णाला.
पाच देवांची असतात ना नावं.
हा, बोल.
मोठ मोठ घुगऱ्या घ्या, कृष्णाला खेळायला न्या. मोठ मोठ घुगऱ्या घ्या, कृष्णाला खेळायला न्या.
अजून मोठे ना.
ठेवा आता तिथं.
बस झालं आता. बस झालं.
नाव आठवण.
हार घाला ना. अरे,
दुसरा रंग सावळे गोरे रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, पेढा गवळणी बाळाच्या संग, बाळा जो रे जो. बाळाच्या संग, बाळा जो रे जो.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची तुझ्यावयाची सर्वांगी सुंदर वाटी सिंदुराची, गजे गजे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वरती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान जय देव जय देव. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वरती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, चला सोंडा वक्र तुंड.
ए बंटी बंटी घे बापू, सुंटवडा घे, सुंटवडा.
ए थांबा, इकडे करा.
निवद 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 दाखवते, थांबा.
अण्णांनी दाखवला.
ओ धरा.
थांब थांब थांब. हा हा, उचला. दाखवला.
ए बापू उचल सुंटवडा, चला. ए बंटी ये उचल. ए प्रसाद घे. अरे प्रसाद घे. ए
ए वाटा जरा.
बंटी तिकडून तिकडून वाटायला ये. हे घ्या. एक किरणकडे द्या, किरणकडे द्या. किरण जाऊ द्या, चला प्रसाद.
वाटा वाटा. आणि
ए बाबा, अशा प्रकारे आमचा कार्यक्रम झालेला आहे. आता नाचायचंय. रवी पण आलेला होता. मला उपवास वाढायचा आहे आता.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
कार्यक्रम खूपच उरकलेला आहे. आता रात्रीचे वाजल्या 3 वाजलेले आहेत. आता तुमच्या पुढे मी निरोप घेतोय आणि नेक्स्ट व्हिडिओ मी दहीहंडीचा पण टाकणार आहे. आमच्या गल्लीत कशी दहीहंडी होती हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता खूपच झोप आली आहे. चला मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye.
Bye bye, good night.
Good night.